जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा सेवा संघाने महाराष्ट्राला काय दिले आणि काय नाही याचे मोजमाप इतिहासात होईलच, परंतु मराठा सेवा संघाने आपल्या डोक्यात मेंदू नावाची एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि तिच्यावर आपले स्वतःचे नियंत्रण असले पाहिजे व तो मेंदू कोणाच्या इशाऱ्यावर नाचता कामा नये, ही एक अभूतपूर्व शिकवण बहुजन समाजाला दिलेली आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. या सुंदर अशा लेखाच्या माध्यमातून आमचे मित्र प्रेमकुमार बोके सर यांनी मराठा सेवा संघाचा वर्धापन जो दिन जो एक सप्टेंबर रोजी सर्वत्र संपूर्ण भारतभर विश्वात साजरा करण्यात आला त्याबद्दल लिहिलंय आणि सुंदर लिहिलंय. आता हा मेंदू तपासून पाहण्यासाठी, हा मेंदू आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घेण्यासाठी शिक्षणाची अट नाही. एखादा अशिक्षित माणूसही तर्कशुद्ध विचार करू शकतो आणि एखादा उच्च विभूषित व्यक्तीही मेंदू गहाण टाकू शकतो आणि याची असंख्य उदाहरणे आपल्याला अवतीभोवती पाहायला मिळत असतात. सेवा संघाने तर्कशुद्ध विचार करायला लावणारी पिढी निर्माण केली. कोणतीही गोष्ट तर्काची चाळणी लावून तपासून घेतली पाहिजे हे समजावून सांगितले आणि त्यासाठी विज्ञानवादी विचारांच्या महापुरुषांचे शेकडो दाखले पुराव्यासहित कार्यकर्त्यांच्या समोर ठेवले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रशिक्षण शिबिरे आयोजित केली, अभ्यासू विचारवंतांची हजारो व्याख्याने घेतली, शेकडो पुस्तकांची निर्मिती केली आणि त्यातून चिकित्सक, व्याख्याते, लेखक, वक्ते, विचारवंत, साहित्यिक निर्माण केले. त्यांच्याद्वारे समाजाचे खरे प्रबोधन केले. लोकांमध्ये भाषणे ऐकण्याची गोडी निर्माण केली आणि जी माणसे कथित भाषणे ऐकत नव्हती ती स्वतः तर ऐकायलाच लागली, पण दुसऱ्यांनाही सोबत घेऊन या कार्यक्रमांना यायला लागली. एकाच जाग्यावर बसून तासन तास एकाग्रतेने भाषण ऐकणारा श्रोतावर्ग मराठा सेवा संघाने निर्माण केला. आज शिवजयंतीच्या कार्यक्रमात प्रबोधनाची परंपरा ही केवळ मराठा सेवा संघामुळेच निर्माण झालेली आहे. मराठा सेवा संघानेच महिलांना घराच्या चौकटीतून बाहेर काढले, तरुणांना जागृत केले आणि त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाने आणि अस्मितेची जाणीव करून दिली. सुप्त कलागुण असणाऱ्या असंख्य लोकांना संधी देऊन समोर आणले आणि हे सर्व शक्य होऊ शकलं ते एकोणीसशे नव्वदचा तो दिवस एक सप्टेंबर, ज्या दिवशी अकोला येथे युगपुरुष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी या मराठा सेवा संघाला निर्मितीचं बळ दिलं, ही चळवळ सुरू केली आणि महाराष्ट्राच्या पुरोग पुरोगामी चळवळींच्या इतिहासात मराठा सेवा संघाचे नाव आज अग्रक्रमावर आहे असं आपल्याला अभिमानानं म्हणावंसं वाटतं. अभियंते, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, शेतकरी, शिक्षक, कष्टकरी, व्यावसायिक, विद्यार्थी, महिला, साहित्यिक, प्रबोधनकार, नाटककार, पत्रकार, कलाकार या सर्वांसाठी एक आशेचा आणि आस्थेचा विषय ठरला हा मराठा सेवा संघ. आणि म्हणूनच ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडीकर साहेब हे अभियंता ते युगपुरुष या उपाधीपर्यंत पोहोचू शकले. मराठा सेवा संघाबद्दल अनेकांचे समज गैरसमज आहे. त्यातील बहुतांश गैरसमज हे केवळ ऐकीव माहिती आणि अपप्रचाराच्या आधारावर आहेत. परंतु ज्या लोकांनी सेवा संघाचा एकही कार्यक्रम ऐकला नाही, पाहिला नाही, तेच लोक ह्या अशा विचारांमध्ये अडकलेले आहेत. त्यामुळे मराठा सेवा संघ मुळातून समजून घ्यायचा असेल तर सेवा संघाचे कार्यक्रम प्रत्यक्ष ऐकणे, सेवा संघाने निर्माण केलेले अफाट साहित्य तटस्थ बुद्धीने वाचणे आणि सेवा संघाच्या लोकांसोबत समोरासमोर चर्चा करणे हे पर्याय पारखून घेतल्याशिवाय खरा मराठा सेवा संघ आपल्याला समजून घेता येणार नाही. त्याच्यामुळे वैचारिक आणि तात्विक मतभेद करण्यापेक्षा मराठा सेवा संघानं बहुजनांना एकत्र येऊन चर्चा करून त्यावर मार्ग काढण्याची प्रथा निर्माण केली आणि त्याला वैज्ञानिक विश्वासाचं बळ दिलं, ही सर्वात मोठी उपलब्धी मराठा सेवा संघाची आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं काही जे मी तुमच्या समोर आत्ता ही मांडणी केली माझ्या संवादातून, प्रेमकुमार बोके सरांनी अगदी मला असं वाटतं गहन अभ्यासातून मराठा सेवा संघाचं ही प्रतिमा प्रतिभा आपल्यासमोर ठेवलेली आहे. मी फक्त तुमच्याशी ते शेअर करतोय. काही शब्द माझे ॲड केले फक्त, आणि ते सुद्धा खूप सकारात्मक सात्विक असे ठेवले. परंतु हा रचनात्मक पद्धतीने काम करणाऱ्या चळवळीचा चौ चौतीसावा वर्धापन दिन साजरा करताना आपल्याला खेडीकर साहेबसुद्धा त्यांच्या वक्तव्यामध्ये किंवा त्यांच्या एका लेखामध्ये आत्ता दोन तीन दिवसापूर्वीच त्यांनीसुद्धा म्हटलंय की बांधणी करणं, चर्चा करणं, वेगवेगळे जे कक्ष आहे त्या कक्षांना पुन्हा एकत्र आणून नवीन पिढीसाठी एक आदर्श निर्माण करणं आणि पुढले कितीतरी वर्ष असंख्य आपली ही चळवळ अशीच प्रगतीपथावर आणखी आधुनिक वैज्ञानिक पद्धतीनं लोकांच्या भावना, विचार, व्यवहार समजून उमजून ती कार्यरत ठेवणं प्रगतीपथावर काळाची गरज झालेलं आहे. त्यामुळे आपणा सर्वांना पुनश्च एकदा मराठा सेवा संघ चौतीसव्या वर्धापन दिनाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे वक्तव्य मी तुमच्यापर्यंत प्रेमकुमार बोके सर, पुरुषोत्तम खेडीकर साहेब, आमचे अरविंद गावंडे सर आहेत, अश्विन चौधरी सर आहेत आणि अखिल अखिल भारतीय समाजामध्ये मराठा सेवा संघाचे कार्य करणारे कितीतरी पदाधिकारी, सदस्य आणि तळागाळातले आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनासुद्धा शतशत आभार व्यक्त करतो. पण महत्त्वपूर्ण एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आत्ता या राजकीय परिस्थितीमध्ये, लक्षात घ्या, अगदी सगळीकडे विखुरलेली परिस्थिती असताना, महिलांवर अत्याचार होत असताना, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्याचं राजकारण होत असताना किंवा तो बांधण्यामधलं राजकारण आपण पडताळून पाहत असताना, या सर्व गोष्टींचा सारासार विचार करत असताना जिजाऊ आणि शिवराय हे जे मराठे मराठा सेवा संघांनी लोकांच्या खऱ्या अर्थानं वैचारिक दृष्टीने, तात्विक दृष्टीने समोर आणले, तो अभ्यासू वर्ग आणि मग या राजकारण्यांना धडा शिकवणारा एक युवा वर्ग तयार करण्याची आज खरंच गरज आहे. आणि तेच सत्य मराठा सेवा संघाला आणि आपल्या सर्व मार्गदर्शक मान्यवरांना अपेक्षित आहे. आपण ते नक्की कंबर कसून करूया आणि त्यासाठी जिजाऊचं बळ आपल्याला मिळत राहील हीच सदिच्छा व्यक्त करतो. मी ॲडव्होकेट आशिष हाडके आपल्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली त्याबद्दल पुनश्च एकदा ऋणपूर्वक आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.